नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहत असणाऱ्या दूधगंगा नदीला मोठा पूर आलेला असून सदलगा शहर परिसरातील शेतमळ्यात पाणी शिरलंय. सदलगा शहराबरोबरच जनवाड बोरगाव येथे सुद्धा काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. पाणलोट क्षेत्रात संततधार पावसामुळे नदीची पाणी पातळी तासा तासाला वाढत आहे. त्यामुळे सदलगा शहरातील दाखल झालेल्या NDRF तुकडी आज पुराने वेढलेल्या भागाची होडीनं पाहणी करून संबंधित भागातील लोकांना वेळीच स्थलांतरित करण्यासाठी सूचना दिल्या. आणि हे पाहणी पथकामध्ये सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, NDRF टीमचे इन्स्पेक्टर बबलू विश्वास, अग्निशमन दलाचे अधिकारी हनुमंत नरगुंद, सदलगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी शिवानंद भोसले, चिकोडी वन अधिकारी श्रीशैल भावने, महसूल निरीक्षक चंद्रशेखर होनकले, तलाठी नीलकंठ खाडे, हेस्कॉम विभागाचे कुमार लकुळे, सामाजिक कार्यकर्ते अतिक्रांत पाटील, पत्रकार कैलास माळगे, अण्णासाहेब कदम, सुयोग किल्लेदार, तात्यासाहेब कदम, भूषण खोत, सदानंद मुतनाळे, बसवराज कोळी, सलीम सनदी, अकबर संदी होडीने जाऊन पाटीलमळा, कमतेमळा, कणगलेमळा, कोल्हापुरेमळा, पडारमळा इत्यादी परिसराची पाहणी करून संबंधित भागातील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आवाहन करण्यात आलं. याप्रसंगी पत्रकारांशी बोलताना NDRF तुकडीचे प्रमुख बबलू बिस्वास म्हणाले, पाणलोट क्षेत्रात अधिक पाऊस पडत असल्याने दूधगंगा नदीला महापुराचा धोका आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपलब्ध आहोत. तरीसुद्धा नागरिकांनी सतर्कतेचा इशारा ओळखून सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे. आपण नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी 24 तास या ठिकाणी असून सर्वांनी परिस्थितीबाबत काळजी घ्यावी, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्याबरोबरच चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीपुराची परिस्थिती अनेक वर्ष कायम असून या परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारने NDRFच्या एका तुकडीचे सदलगा शहरी कार्यालय करावे आणि त्यामुळे पूरबाधित क्षेत्राला तातडीची मदत मिळू शकेल, अशी मागणी सदलगा या शहरातील सामाजिक कार्यकर्ते अतिक्रांत पाटील यांनी सांगितलं आहे. सदलगा येथे परिस्थितीची NDRF तुकडीकडून दूध नदीत जाऊन पाहणी करण्यात आली. या प्रसंगी पोलीस, NDRF, अग्निशमन, नगरपालिका, वनविभाग, महसूल, हेस्कॉम अधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
ಸದಲಗ ದೂದಗಂಗಾ ನದಿ ಹತ್ರ ನಾವು ಇವತ್ತು ಒಂದು ಸಂಯುಕ್ತ ಒಂದು ಅವೇರ್ನೆಸ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಅಂತ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದು. ಅದರಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಂತಂದರೆ NDRF 10 battalion inspector Bablu Biswasji ಆಗಲಿ, ಸ್ಥಳೀಯ ಸದಲಗ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ದ PSI ಸಾಹೇಬರಾದ ಬಿರಾದರ್ ಸಾಹೇಬರಾಗಲಿ, ಆಮೇಲೆ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ಡೆಪ್ಯೂಟಿ RFO Shrishail ಸಾಹೇಬರಾಗಲಿ, ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ರೆವಿನ್ಯೂ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ಆದ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಸಾಹೇಬ್ರಾಗಲಿ, ನಮ್ಮದು ಫೈರ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದಾದ ಹನುಮಂತ ಸರ್ ಆಗಲಿ, ಆಮೇಲೆ ಪುರಸಭೆಯ ಮುಖ್ಯಾಧಿಕಾರಿಗಳು ಭೋಸ್ಲೆ ಸರ್ ಆಗಲಿ, ಮತ್ತು ಸ್ಥಳೀಯ ಎಲ್ಲರೂ ಮತ್ತು KEBಯ ಅಧಿಕಾರಿಗಳಾಗಲಿ, ಹಿಂಗೆ ಒಟ್ಟಾರು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಾವು ಏನು 2018 ಮತ್ತು 21ರಲ್ಲಿ ಒಂದು ಪ್ರವಾಹ ಬಂದಿತ್ತು. ಆವಾಗ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಂತಂದರೆ ಪಡಾರ್ಮಡ್ಡಿ, ಬದನಿಕಾಯಿ ಪ್ಲಾಟು ಮತ್ತು ಕನಗಲೆ ಪ್ಲಾಟಲ್ಲಿ ಪ್ರವಾಹ ಪೀಡಿತ ಆದಾಗ ಆವಾಗ ರೆಸ್ಕ್ಯೂ ಆಪ್ರೇಷನಲ್ಲಿ NDRF team ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯ ಥರದಿಂದ ಅವರು ರೆಸ್ಕ್ಯೂ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ರು. ಅದೇ ಥರ ಇವತ್ತು ಒಂದು ಅದಕ್ಕೊಂದು ಅವೇರ್ನೆಸ್ ಅಂತ ಮಾಡಿ ಒಂದು ನಾವೊಂದು ಮೆಸೇಜ್ ಹೇಳಕ್ಕೆ ಬರ್ತೀವಿ. ಪಡಾರ್ಮಡ್ಡಿ, ಬದನಿಕಾಯಿ ಪ್ಲಾಟು, ಕನಗಲೆ ಪ್ಲಾಟಲ್ಲಿ ಇರೋರು, ವಾಸಿಸ್ತಿರೋರು ಎಲ್ಲರೂ ಸುರಕ್ಷಿತ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಸ್ಥಳಾಂತರ ಆಗಬೇಕು. ಅವ್ರವ್ರಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿದ್ದು ಏನಾದರೂ ಮಹತ್ವದ ಕಾಗದ ಪತ್ರ ಆಗಲಿ ಮತ್ತು ಅವರು ಜನಾವರಗಳನ್ನಾಗಲಿ ಸ್ಥಳಾಂತರ ಮಾಡಬೇಕು. ಮತ್ತು ಆ ಥರದ್ದು ಯಾವುದೋ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂತಂದ್ರೆ ಇದು ನಮ್ಮದು ಟೀಮು ನಮ್ಗೆ ಒಂದು ವಿಶ್ವಾಸ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಏನಾದರೂ ಬಂದರೂ 11th ಅವರಿಗೆ ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ.
ಧನ್ಯವಾದ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.